मी नेहमी म्हणत असते की शूट करायला वेळ मिळत नाही, NGOची कामं आहेत वगैरे. तर कामं आहेत हे सांगण्यापेक्षा दाखवलेलं काय वाईट म्हणून मी आज दाखवते. तर हा सगळा आम्ही बोजा बिस्तरा घेऊन आज गडहिंग्लजला जातोय. तर इथे आमच्या पिल्लूला तयार करण्याचं महत्त्वाचं काम मी केलंय जाताना, कारण ती एकटी असते. आम्ही आज तिघंही जातोय, मी, बाबा आणि हे. निघालो आम्ही गडहिंग्लजसाठी. त्यानंतर स्वागत वगैरे झालं आणि आजचं महत्त्वाचं काम होतं ते मसाला प्रशिक्षणाचं. तर मसाल्याच्या बाबतीत बरीचशी माहिती देऊन झाल्यानंतर, म्हणजे <laughs> माझी बडबड अगदी माहितीपूर्ण बडबड अशी झाल्यानंतर मग मुख्य कामाला सुरुवात.
सेम खोबरं, काळ्या पट्टीचं खोबरं म्हणतात माहितीये ना, सेम खोबरं. खोबऱ्यात तुम्ही नख रुतवायचं. दोन प्रकारचे असतात, दोन्ही चांगले असतात, तसे काही क्वालिटीमध्ये खराब नसतं, पण तुम्ही नख रुतवायचं त्याच्यात, त्यातून तेल बाहेर यायला पाहिजे. नख रुतवल्यानंतर नखाला तुमचं तेल लागलं पाहिजे, तर ते खोबरं व्यवस्थित वाळलेलं आहे असं समजायचं. बाकी तर काय तीळ वगैरे तुम्ही सफेद बघूनच घ्यायचे असतात, कारण काळे पडलेले तीळ हे कडू लागतात आणि हे सफेद आपले तीळ असतात ते चवीला जरा बरे असतात. ही तर दालचिनी आहे, आपण बाजारातून विकत आणतो त्या अशा फोल्डेड नसतात, चपट्या असतात, एवढे एवढे तुकडे असतात. तर ही ओरिजिनल असते. आपण बाजारातून जे आणतो ते मुद्दाम झाडाची साल काढून ते तयार केलेले असतात. आणि ह्या जेव्हा झाड पूर्णपणे परिपक्व होतं आणि त्यांची सालं गोळा होत येतात तेव्हा गोळा करून फोल्ड करून, एवढ्या मोठ्या मोठ्या शीट असतात त्या गोळा करून फोल्ड करून ही तयार केलेली असते. त्याच्या मोठ्या मोठ्या रिंग्स असतात, त्या कट करून त्यानंतर ही बनवलेली असते आणि याचा स्मेल स्ट्रॉंग असतो. याचा तुम्ही नॉर्मल आपण जे काही दालचिनी आणतोय त्याच्या क्वांटिटीच्या हाफ क्वांटिटीमध्ये हे वापरायचं. त्याची खूप स्ट्रॉंग स्मेल असते. कोणाला बघायचा स्मेल?
बघणार काय कोण? होय, बघू दे. ते ओळखते झाड.
असं असतं हे आता माहिती आम्हाला पण आताच माहित झालं. खरंच की.
आम्हाला ते बघून माहित आहे.
घेऊन येतोय, होय.
मला माहित आहे.
म्हणजे नॉर्मल आपण ह्याच्यावरूनच बघू शकतो की आपल्या प्रत्येकाच्या घरातल्या चटणीचा स्वाद जो असतोय तो वेगळाच असतोय, कुणाचा सेम नसतोय. तुम्ही सेम इन्ग्रेडियंट वापरताय म्हणून सेम नसतोय, प्रत्येकाचं वेगळंच असतंय. त्यानंतर ही दाखवली मी जायपत्री. जायपत्री आणि रामपत्री या दोन असतात. ती जरा डार्क असते, ही फेंट असते. तिला अजिबात स्मेल नसतो, हिला खूप छान सुगंध असतो. ही खास करून बिर्याणीमध्ये वापरली जाते, चटणीनंतर बिर्याणीतच वापरलं जातं ते. आणि ह्याची प्राइस जास्त असते आणि ह्याच प्राइसमध्ये तुम्हाला ते पण विकलं जाते, पण त्याची प्राइस निम्मी असते ह्याच्यापेक्षा. की रामपत्री असते तिची प्राइस कमी असते आणि ह्याची जास्त असते आणि याला खूप छान स्मेल असतो.
त्यानंतर दाखवलं मी वेलदोडे. वेलदोडे विकत घेताना आपण छोटे छोटे कधीच घ्यायचे नाही. वेलदोडे खूप महाग आहेत. आता 5 रुपयाला 2-3 काहीतरी मिळतात, राईट? आपण पैसे देतो तर त्याच पैशांच्या तुम्हाला ह्याच्यामध्ये क्वालिटी पण चांगली मिळाली पाहिजे. तर घेताना हे असे बारीक वगैरे वेलदोडे घ्यायचे नाही, मोठेच वेलदोडे घ्यायचे, कारण त्याला स्मेल नसतोय. आणि ओळखायचं म्हणजे तुम्ही दाणे यातले ठसूर असतात, एकदम असे ठसठशीत असतात आणि ते फोडल्यानंतर चेचल्यानंतर त्यातून पांढरा गर बाहेर येतो. त्याला चांगला सुगंध असतो आणि तो लॉंग लास्टिंग असतो. आणि जे चिरमाटलेले वगैरे चपटे झालेले दाणे असतात त्यांचा स्मेल राहत नाही, म्हणजे येतच नाही. शिरप वगैरे तुम्ही यूज केले तर स्मेल येत नाही त्याचा. आणि आपले मसाले तसे औषधी गुणांनी पण युक्त आहेत, जसं की बडीशेप आपलं पोट हलकं राहतं, पचायला हलकं राहतं. मेथी आहे ती सुद्धा पचनास मदत करते. त्यामुळे मसाल्यांमध्ये योग्य तो प्रमाणात वापर करायचा, अति प्रमाणात कुठलाही मसाला वापरूच नाही.
माहितीनंतर वेळ आली प्रत्यक्ष कृती करण्याची. तर वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आम्ही तिथं बनवून दाखवले. अत्यंत सोप्या पद्धतीने महिलांना त्याचं प्रशिक्षण देण्यात आलं.
तुमच्या नावाने सह्या करायचे त्याच्यावरती.
सगळ्या आपल्या महिलांना गावातील छान आपल्याला ग्रामसेवक मॅडमने आज आपल्या गडहिंग्लज विभागातून ग्रामविकास शाश्वत आपल्याला पूर्ण स्वच्छतेतून म्हणजे आपला आहार कसा केला पाहिजे आज आपल्याला Soundarya मॅडमने खूप छान मार्गदर्शन केलं आणि त्याबद्दल मी त्यांची शतशः सगळ्यांच्या महिलांच्या वतीनं मी आभार व्यक्त करते आणि माझे दोन शब्द इथंच थांबवते. धन्यवाद.
आणि अशा प्रकारे आम्ही आजचं प्रशिक्षण पूर्ण केलं. महिला सक्षमीकरणातला हा आजचा माझा खारीचा वाटा.